नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज खोबऱ्याची बर्फी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1.5 वाटी तयार खोबऱ्याचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट, अर्धा लिटर दूध आटवून घेतलं, अर्धी वाटी मलई, पाव वाटी मिल्क पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर, 2 चमचे पिस्त्याचे काप, 2 चमचे साजूक तूप आणि बर्फीचं मिश्रण ओतण्यासाठी तूप लावलेलं ताट. खोबऱ्याचा किस मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर 1.5 वाटी घेतलेला आहे. कढई तापायला ठेवली. 2 चमचे तूप टाकलं. बारीक केलेला खोबऱ्याचा किस तुपावर भाजून घेऊ. गॅस मंद आहे. खोबऱ्याचा किस भाजून घेतला, थोडा रंग बदलला. गॅस बंद केला. यातच आपल्याला थोडी मलाई टाकायची. आणि शिल्लक असलेल्या दुधात मिल्क पावडर टाकायची. मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घेऊ. खोबऱ्याच्या किसामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिश्रण एकजीव करायचं.
मिश्रण एकजीव करून घेतलं. गॅस चालू केला. गॅस मंद आणि मध्यम करून मिश्रण चाळत राहायचं. यात आपल्याला साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर मिश्रण चाळतच राहायचं. साखर विरघळल्यामुळे मिश्रण थोडं पातळ झालं. पुन्हा मध्यम आणि मंद करायचा गॅस आणि मिश्रण चाळत राहायचं. खोबऱ्याचं मिश्रण घट्ट होईपर्यंत चाळत राहायचं. बर्फीसाठी मिश्रण तयार झालं की नाही हे चेक करण्यासाठी मिश्रण एका वाटीमध्ये टाकून बघायचं. थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर गोळा झाला की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं. बर्फीच्या मिश्रणाचा गोळा होतो. आपलं मिश्रण बर्फीसाठी तयार झालं. आता गॅस बंद करायचा. वेलची पावडर टाकली. तूप लावलेल्या ताटात थोडे पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे.
आणि यावर बर्फीचं मिश्रण ओतून घ्यायचं. बर्फीचं मिश्रण थोडं गरम केलं आणि आता ओतून घेऊ. मिश्रण पसरवून घ्यायचं. वाटीने प्रेस करून घ्यायचं. शिल्लक असलेले पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे, पुन्हा प्रेस करून द्यायचे. लगेचच बर्फीचे काप बनवून घ्यायचे. मिश्रण प्रेस करून झालं, आता बर्फीचे तुकडे बनवून घेऊ. हव्या त्या आकारात आपण बर्फीच्या वड्या बनवू शकतो. खोबऱ्याची बर्फी तयार झाली.
याप्रमाणे आपली बर्फी तयार होते. झटपट अशी खोबऱ्याची बर्फी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.